नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्णाची अप्रतिम व सुंदर गोड गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
आली दही वाली दही घ्या ताज, आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझ. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दही वाली दही घ्या ताज, आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझ. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. सकाळी विरजन लावलंय ग, माठातलं दही मी काढलंय ग. सकाळी विरजन लावलंय ग, माठातलं दही मी काढलंय ग. दही घ्या दादा नाव माझं राधा, दही घ्या दादा नाव माझं राधा, पैसे नसेल तर मोल नको देजा. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दही वाली दही घ्या ताज, आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझ. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. दही कुणी तूप लोणी, दही घ्या कुणी तूप लोणी, माझ्या दह्यात ग नाही पाणी. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दही वाली दही घ्या ताज, आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझ. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची.
माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. नको करू खोड दही माझं घोड, नको करू खोड दही माझं गोड, रस्त्यावर उभी हात माझा सोड. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दही वाली दही घ्या ताज, आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझ. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. एका जनार्दनी कृष्ण आला, दह्याचा माठ चोरून नेला. एका जनार्दनी कृष्ण आला, दह्याचा माठ चोरून नेला. दही आहे गोड दहा रुपये पाव, दही आहे गोड दहा रुपये पाव, बोहनीच्या वेळी नका करू भाव. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. आली दही वाली दही घ्या ताज, आली दही वाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण दही गोड माझ. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा नार मी गवळ्याची.
धन्यवाद.